नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजचा हवामान अंदाज. मी राज्याला आज परभणीकडं जात असताना वाटेत अनेक शेतकरी मित्रांचे फोन आले आणि पुढील हवामानाबद्दल विचारणा करत असताना सांगू इच्छितो, आजपासून तीस ऑगस्टपर्यंत राज्यात विशेष फारसे फारशा पावसाच्या नोंदी होणार नाहीत. मित्रांनो, आपण यापूर्वीसुद्धा अंदाज दिलेला आहे, उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये ओडिसा उत्तर जवळ एक सव्वीस तारखेला लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून राज्यामध्ये सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अंतर्गत महाराष्ट्रात विशेषतः हा पाऊस पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये असेल, पश्चिम विदर्भातील जिल्ह्यात काही थोड्याफार प्रमाणात असेल, घाटावर असेल, परंतु महाराष्ट्रातला विशेषतः मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग असेल, या भागामध्ये जास्त पावसाच्या नोंदी आपल्याला या आठवड्यामध्ये होताना दिसत नाहीत. विशेषतः सोलापूर साईड, धाराशिव, लातूर, जालना, बीड या भागात अतिशय विरळ पावसाची शक्यता या तीस तारखेपर्यंत आहे. हा एक अंदाज झाला मित्रांनो. आणि आणखी एक दुसरा अंदाज असा आहे की तीन सप्टेंबरला परत एकदा बंगालच्या उपसागरामध्येच, उत्तर बंगालच्या उपसागरामध्येच लो प्रेशर सिस्टीम बनत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीममुळे सुद्धा राज्याला फार काही समाधानकारक पाऊस ती सिस्टीमसुद्धा देणार नाही. म्हणून राज्यामध्ये सध्या दीर्घ उघडीप राहण्याची शक्यता आहे. साधारणतः आठ सप्टेंबरपर्यंत राज्यात सध्या तरी जोरदार पावसाची नोंद आपल्याला होताना दिसणार नाही. मित्रांनो, सध्या जे राज्यामध्ये वाऱ्याचा वेग वाढलेला आहे याचं एक महत्त्वाचं कारण त्या पाठीमागचं मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पश्चिम प्रशांत महासागरमध्ये मोठ्या प्रमाणावर एक तीव्र लो प्रेशर सिस्टीम कार्यरत आहे आणि या तीव्र लो प्रेशर सिस्टीमकडे अगदी अरबी समुद्रावरून मोठ्या प्रमाणावर बाष्प खेचला जात आहे. त्यामुळे राज्यामध्ये जोरदार वाऱ्यांचा वेग राहिलेला वाढलेला आहे आणि हा वेग साधारणतः एक पाच सहा दिवस राहण्याची शक्यता आहे. जोपर्यंत ती फिलिपाईन्स देशाजवळची लो प्रेशर सिस्टीम पूर्णपणे नष्ट होत नाही तोपर्यंत राज्यावर हा वाऱ्याचा जोर राहणार आहे, हा एक अंदाज आहे. अलीकडच्या काळात शेतकऱ्यांची काही पिकं काढणीला आलेली आहेत, मूग असेल, उडीद असेल, यासारख्या पिकांना काढणीसाठी हे वातावरण अतिशय पोषक आहे. मित्रांनो, दीर्घ उबडी उघडीपकडे मराठवाडाचा भाग हा जात आहे, त्यामुळे हा एक अंदाज लक्षात घ्या. धन्यवाद.